देशामध्ये सध्या एकच चर्चा चालू आहे की बावीस तारखेला राम मंदिरचं होणारं उद्घाटन त्याकरता प्रत्येक राज्यामध्ये महाराष्ट्रातच नव्हे तर प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या यात्रा ह्या सुरू झालेल्या आहेत मग त्यात पादुकापूजन असेल निमंत्रण पत्रिका असेल किंवा लोकांना आग्रहाचं निमंत्रण असेल इतकं आनंदी वातावरण देशात असताना फक्त महाराष्ट्रामध्ये काही लोक रुसूबाई रुसूच्या भूमिकेत आहेत उद्घाटन व्हायला जवळपास आता ही बावीस चोवीस दिवस बाकी आहेत परंतु येथील काही भोंग्यांनी त्यांच्या पद्धतीने चर्चा करायला सुरुवात केली गेल्या आठ दिवसापासून ती आपण ऐकतोय आम्हाला निमंत्रण पाठवलं नाही आम्हाला निमंत्रण आलं नाही ही प्रॉपर्टी कुणाची आणि राम मंदिराचं उद्घाटन झाल्यानंतर त्याचा सातबारा कोणत्या तरी पक्षाच्या नावावर होईल असं सुद्धा वक्तव्य काही लोकांनी केलंय मी त्यांना सांगू इच्छितो तु। तुम्ही आपल्या नेत्याची बदनामी का करतायत निमंत्रण कोणत्या नेत्याला आतापर्यंत पोहोचलंय हे तरी सांगा परंतु ज्या निमंत्रण आणखीन पोहोचले नाही कुणाला माहिती नाही तोपर्यंत पूर्वीच आम्हाला निमंत्रण येणार नाही ह्या आविर्भावात त्यांनी जे काही स्टेटमेंट घ्यायला के सुरुवात केलेली आहे त्यामुळं उभाठ्या गटाच्या नेत्याचीच बदनामी होते हे त्यांच्या लक्षात आजपर्यंत येत नाही दुसरी एक गोष्ट मी या ठिकाणी क्लिअर करू इच्छितो की राम मंदिर हे सर्वांचं आहे कोणत्याही कोणत्याही पक्षाची प्रॉपर्टी नाही ना कुणी तसं विधान केलेलं आहे ना कुणी त्याच्यावर हक्क सांगितलेलं नाही मुंबईच्या महापौरच्या बंगल्यासारखा कुणीही आमची प्रॉपर्टी असं कुणीही राम मंदिराबाबत बोललेलं नाही म्हणून हे वाद न करता यात एक आनंदाच्या क्षणी ज्यांच्यासाठी अनेक लाखो सेवकांनी काही लोकांचं आपलं बलिदान दिलेलं आहे लो काही लोकांनी आपल्या सर्वस्व पानाला लावलं आहे ते मंदिर निर्माण होताना आजही माझ्या मतदारसंघातलं मी सांगतो की माझ्या मतदारसंघातले काही लोक जे इंजिनियर आहेत रिटायर ऑफिसर्स आहेत ते गेले पाच सात वर्षापासून ते तर त्या ठिकाणी काम करत आहेत मंदिर उभारणीचं मी स्वतः त्यांना भेटलेलो आहे म्हणून हे मंदिराबद्दलची असलेली आस्था त्यांच्याबद्दल असलेलं प्रेम यावर टीका करू नका नसता लोकांच्या मनातून तुम्ही इतक्या खालच्या पातळीवर उतरून जाल लोक तुम्हाला भविष्यामध्ये कधी माफ करणार नाही एक हिंदू धर्मियांचा चांगला आनंदाच्या क्षणामध्ये तुम्ही हा जो मिठाचा खडा टाकायचा प्रयत्न करता है। या, याचा तुम्ही काळजी घ्या याचा उलटा परिणाम राजकीय आयुष्यावर होईल एवढं मात्र राज ठाकरे काल माननीय राज ठाकरे साहेब माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना भेटले आणि त्याबद्दलच्या ज्या अनेक चर्चा चालल्या मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की त्यामध्ये कोणताही राजकीय विषय नव्हता राजसाहेबाच्या मनामध्ये महाराष्ट्रासाठी मुंबईसाठी किंवा इतर काही प्रश्नासाठी जर काही कल्पना आल्या तर ते कुणाशी शेअर करायच्यात तर ते मुख्यमंत्र्याशी पहिल्यांदा नाही तर काल सहाव्यांदा शेअर केलेले ते। आहेत त्यांनी म्हणून त्यांची भेट ही राजकीय नव्हती हे त्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे आणि काही लोकांना वाटतं की ही जर राजकीय भेट असेल तर निश्चित जानेवारी हा महिना संपल्यानंतर जे काही घडामोडी होतील लोकसभेच्या अनुषंगाने त्याच्यामध्ये राजसाहेब जरी आमच्याकडे आले किंवा आम्ही राजसाहेबाकडे गेलो तर त्याच्यामध्ये काही चुकीचा अर्थ काढायचा काही संबंध येत नाही लोकसभा जिंकायची आणि या सर्वांनी मिळून जिंकायची मग त्यात भाजप असेल अजितदादा राष्ट्रवादी असेल शिवसेना एकनाथ शिंदेसाहेब असतील आणि इतर पक्ष जरी एक एकत्रितपणे येऊन जर निवडणूक लढ झडले तर मला वाटतं पंचेचाळीस प्लसचं जे काही टार्गेट आहे ते निश्चित कम्प्लीट होईल आज आमच्याकडे संभाजीनगर मध्ये व्हॅनिटी व्हॅन काहीतरी म्हणतात त्याला अंबादास जाने विकत घेतली आणि त्याचं पूजा खैरेंच्या हस्ते केली त्याचा अर्थ तुम्ही समजून घ्या खैरेंना त्यांच्या ज्येष्ठत्वाचा सन्मान त्यांनी करायचा प्रयत्न केला आहे मी का गाडी घेतली तर माझ्या गाडीमध्ये मीच बसणार आहे मी शेजाऱ्याला बसवणार नाही म्हणून लोकसभेच्या प्रचारासाठी कदाचित अंबादास दानवेंची गाडी घेतली असावी आणि जर ते एकत्र आले तर आम्हाला कुणामध्ये भांडणं लावायचा काही प्रश्न येत नाही परंतु मला असं वाटतंय की तयारीचा हा एक पूर्व भाग असावा खैरेची समजूत कदाचित का वर्षांनी काढली असावी म्हणून त्यांनी आज तो एकत्रित पाहायला मिळाले ते चित्र आहे ती काय उगच फिरायला आली का मेकअप करण्यासाठी आणली त्यांना फिरायचंय मी गाडी घेतली तर माझ्या गाडीमध्ये मीच फिरणार ना खैरेंना आशीर्वाद देण्यासाठी त्यांनी पूजा त्याच्या हस्ते केलेली आहे म्हणून चिंता करू नका आंबादार जाण्याची तयारी जोरदार चालू असं एकत्र दिसत पण ते जर तुमच्या उमेदवारीला ते होईल त्यांचे भांडण ते दोघं एकत्रित आले तरी आम्हाला काही फरक पडणार नाही आमची निवडणूक कशी लढायची कशी जिंकायची हे आम्ही ठरू त्यांनी त्यांची निवडणूक कशी लढायची आणि कशी जिंकायची हे ते ठरवतील आणि निवडणुकीमध्ये कोणाला मतदान करायचं हे जनता ठरवेल म्हणून जनतेला ठरवू द्या तुम्ही स्वतःहून स्वतःला डिक्लेअर करून घेऊ देऊ नका जनता ही कुणाला मतदान करायची त्यांनी म्हणून ठरवलेलं आहे त्यांना ज्यांना मतदान करे करायचं आहे तेच खासदार होतील बाकीचे होणार नाही हे तेवढंच खरं आहे पण मातोश्रीवर पदाधिकाऱ्यांची जी बैठक झाली त्यातील नव्वद टक्के लोकांनी चंद्रकांत खैरेच्या उमेदवारीला पसंती दिली मतदानदाना तयारी करत आहात या म्हणण्याला किती मातोश्रीवर काय झालं याबद्दल मला कल्पना नाही ते मातोश्रीच्या अंतर्गत बाब आहे अंबादास दानवे सुद्धा एक जबाबदार विरोधी पक्षनेता आहे खैरेही मागचे चार पाच टर्म खासदारकीचे त्यांनी काढलेले आहेत परंतु कुठं थांबावं कुठं चालावं याबाबतचा निर्णय हे त्यांच्या पक्षातले नेते घेतील म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य होणार नाही दोघे नेते आनंदित पाहायला मिळाले कॉम्प्रोमाइज झालं असावं खैरेने आशीर्वाद द्यावा दानवेने पुढे चालावं असं कदाचित त्यातला संकेत असावा किंवा संदेश असावा सांगता येत नाही ना सांगता येत नाही भांडणं मिटले याचा अर्थ कोणीतरी एकाने केलं हा त्याचा अर्थ होतो आणि खैरेंना एवढं मोठेपण देणं किंवा एवढं आदर सन्मान करणं हे अंबादास सारखं दानवे माणूस इतका सहजासहजी करणार नाही त्यांची दोघांची तयारी बघून तुमच्याकडे फारस कोणी इच्छुक दिसत नाही असं चित्र <laughs> त्यांची दोघांची तयारी झाली तर इच्छुकाची आमच्याकडची गर्दी वाढणार आहे कारण की आम्हाला माहिती की पुढे मध्ये त्यांच्यामध्ये काय होणार आहे तुमच्याकडून भरपूर आहेत आता ते अकरा तारखेला जेव्हा शिंदे साहेब येतील त्या टायमाला इच्छुक आपली त्यांच्या त्यांच्यासमोर मांडतील उमेदवार जाहीर होऊ शकतो नाही नाही अकरा तारखेचा मेळावा हा पक्षाचा अंतर्गत मेळावा आहे कार्यकर्त्याचं मनोगत असलेली लोकसभेची तयारी आणखीन त्यासाठी करावं लागलेले आणखीन काही पर्याय याबद्दलच्या सूचना या, या कार्यकर्त्याकडून घेतल्या जातील आणि शिंदेसाहेब त्यांना मार्गदर्शन करतील आज टू द पॉइंट अशी एक एन सी पीची मुलाखत आहे बॉडकास्ट आहे त्याच्यामध्ये जयंत पाटील यांची मुलाखत प्रसारित होणार आहे त्यामध्ये काही महत्वाचे मुद्दे घेतले आहेत की आता ती कुणाचा तर करेक्ट कार्यक्रम करणार आहेत आणि सध्या हिंदुत्वाचा जो ढोंगीपणा आहे असं त्यांचं म्हणणं आहे तो सुद्धा काढून टाकणार वगैरे असे मुद्दे आहेत जयंत पाटील राष्ट्रवादीमध्ये सुद्धा किती दिवस राहतील याचं सुद्धा शाश्वत दे स्वतः देऊ शकत नाही आणि जयंत पाटलाबद्दल स्पष्टपणे जर मत जर तुम्हाला ऐकायची असेल किंवा जयंत पाटलाची मागची जी कारकिर्द आहे की त्या टायमाला अजितदादा जेव्हा सेपरेट होणार होते त्या टायमाला त्याची असलेली भूमिका याबद्दल जर विचारायचं असेल तर अजितदादासारखं स्पष्टपणे कुणी सांगू शकणार नाही आलं पाहिजे ना राजसाहेब आले तर काय आनंद आहे एक मास लिडर आहे राजसाहेब त्यांच्या सभा चालतात त्याच्या लाखोच्या सभा ते घेतात आणि काही का ना थोडा बहुत फरक हा होतो आणि लोकसभा ही आमची प्रतिष्ठेची निवडणूक असल्यामुळं आम्हाला पंचाळीस प्लस जिंकायची असल्यामुळं आम्ही सर्वांचं सहकार्य घेणार आहोत म्हणून राजसाहेब आले तर त्याचा आनंदच राहील त्याला वाईट वाटण्यासारखं काहीच नाही तुम्हाला हा अंदाज कसा अंदाज नाही यावं अशी आमची इच्छा आहे ते आलेत हे मी म्हणत नाही पण तो आले तर आनंदच आहे ना एकट्याने निवडणूक लढून आता ही लोकसभा जिंकता येत नाही हे सर्वच पक्षाचं मत आहे कोणताही पक्ष घ्या एकट्याने निवडणूक लढवायच्या मनस्थितीत नाही म्हणून कुणाबरोबर जर जर लढल्या गेल्या तर सगळ्यांची ताकद वाढते आणि त्या ताकदीमुळे आपल्या सीट निवडून येतील हा त्याच्या बागचा अंदाज आहे ओके हे रोजचे घडामोडी होत असतात निवडणुकीच्या काळामध्ये इकडचे तिकडं तिकडचे इकडं हे सगळं चालतात अनेक कार्यकर्ते येतील आणि निवडणुकीच्या काळामध्ये या अशा घटना ह्या घडल्यामुळं याला एवढं जास्त सिरियस घेतलं जात नाही आमच्याकडे रोजचा प्रवाह चालू चालूच चाल। आहे चाल। म्हणून त्याला इतर पक्ष फोडला असं आम्ही मग कधी दावा केलेला नाही करतही नाही परंतु येणाऱ्या लोकसभेची निवडणूक ही सर्वांना माहिती आहे की एक चेहरा मोदीचा चेहरा आणि त्या अनुषंगानं होणारा प्रचार त्यामध्ये विजय हा शिवसेना भाजपचा निश्चित आहे म्हणून हा जो प्रवाह आहे हा आता जास्त गतीने आमच्याकडे येईल आणि आम्ही त्या लोकसभेमध्ये तुम्हाला दाखवून देऊ पुण्यामध्ये अजित पवार गटाच्या एका कार्यकर्ते नेत्यांनी गाड्या वाटल्या असे एक त्याच्यावर एक अंजली दमाणी यांनी एक ट्वीट केलेला आहे त्याचं म्हणताय की जो पक्ष अजून पक्ष म्हणून घोषित केला नाही झाला नाही त्या पक्षाने इतक्या आपण गाड्या आणल्या कुठून घेतल्या कुठून आणलेल्या दमानेला एखादी गाडी पाहिजे असेल म्हणून तिने केलेले ते वक्तव्य काय तिथलं तिला जर तिच्या स्टेटमेंटला काय महत्व द्यायचंय तिला काय पक्ष आहे तिला पक्ष आहे का ती कोणत्या पक्षाची तिचा एकच पक्ष अरे कशासाठी काय काय त्याला आपण त्याच्यावर चर्चा करू नका अशा नसलेल्या लोकांना जर मोठे करायचा प्रयत्न केला तर त्याचा परिणाम असा आहे त्यांचं हिंमत वाढते अजित दादा त्यांचा पक्ष वाढतात कुठून गाड्या घेतल्या काय घेतल्या ते त्यांचं ठरवतील ना आपल्याला काय करायचं त्यांच्याशी एक महाराष्ट्राचा नागरिक म्हणून हा प्रश्न त्यांना भरपूर अधिकार दिलेले आहेत भुजबळांचं काय झालं ते विचारायला अधिकार दिले आता अजित अजितदादाचं असेल उद्या आणखीन कुणाचं येईल अशा काही लोकांना निवडक लोकांना महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताचं विचारण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलेलं आहे म्हटलं की तिचा पक्ष नेमका अर्थात मलाही नाही माहिती ना मला अंजनी दमाने हे नाव ऐकू नये मी पण पक्ष कोणता मला नाही माहिती तर एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या गटाचे आमदार भाजपमध्ये विलीन होतील अशी रणनीती भाजपनं आखली आहे सूत्र सांगतात सूत्राची ही माहिती अत्यंत खोटी आहे आम्ही शिवसेना भाजप म्हणून लढणार आहोत आम्ही धनुष्यबाणावर लढणार आहोत आणि भाजपचे कमळ या चिन्हावर लढणार आहेत याच्यामध्ये कोणताही फरक होणार नाही आणि हे अत्यंत मजबूतीने ताकदीने हे निवडणूक लढवल्या जाईल एवढं मात्र निश्चित म्हणजे याचा काय समजायचा अर्थ तो क्लिअर होत ना। नाही शीवसे ना तुम्ही भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवायची भाजपचं चिन्ह नाही आम्ही युतीमध्ये लढणार आहोत शिवसेना शिवसेनेच्या धनुष्यबाणा चिन्हावर निवडणूक लढवणार आहे आणि भाजप भाजपच्याच कमळावर चिन्ह लढवणार आहे म्हणून आमच्यामध्ये मतभेद नाहीत आमची युती आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचे कार्यकर्ते त्यांचा प्रचार करतील आमचे जे काही मतदारसंघ असतील त्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते आमचा प्रचार करतील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते करतील तसंच आम्ही राष्ट्रवादीच्या मतदारसंघात करू म्हणून आमच्यामध्ये कुठेही मतभेद नाहीत संजय राऊत असं म्हणाले की तुम्ही <laughs> संजय राऊत कोणत्या पदरापासून नेते एखाद्या पदरापासून निघल्यानंतर त्याला कळेल तो स्वतः शरद पवारच्या पदराखाली आहे म्हणून त्याला बोलायचं संधी आहे ज्या दिवशी शरद पवार त्यांचा पदर काढून घेतील त्या टायमाला संजय राऊत हा उन्हात बसलेला दिसेल थी। ठीक आहे चल काय ना शरद पवार जेव्हा पदर काढतील उन्हात बसलेला दिसत नाही येऊ लागला का महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा नाही मात्र त्यातच उद्धव ठाकरेने तेवीस जागांवर निवडणुका लढवण्यावर ठाम आहे मात्र याच तेवीस जागांवर आता गट आपला दावा ठोकण्याच्या तयारीत आहे कारण ज्या जागांवर ठाकरे गट ठाम आहेत त्याच याला ज्योतिषाची गरज नाही संजय राऊतने जे काल स्टेटमेंट केलं की के आम्ही तेवीस जागा लढवणार याचा अर्थ आम्हाला आघाडी करायची नाही हे स्पष्ट संकेत त्यांनी दिलेले आहेत आणि म्हणून त्याला प्रत्युत्तर संजय राऊतने संजय निरुपमने दिलेलं आहे की आम्ही काय करायचं आम्ही काय टाळ्या वाजवायचं का हा त्याच्यातला अर्थ होतो मग राष्ट्रवादीने काय करायचं मग त्यांनी बी टाळ्या वाजवायचे का हा त्याचा अर्थ होतो म्हणून मी पहिल्यापासून सांगतोय की यांची आघाडी होणार नाही आणि हे तर ते स्वतंत्र ल लड़... निवडणूक लढवण्याच्या मनस्थितीत आहेत कारण की यांना प्रकाश आंबेडकरांची मागणी वेगळी आहे शरद पवार साहेबांची मागणी वेगळी आहे काँग्रेसची मागणी वेगळी आहे आणि यांची स्वतःची मागणी वेगळीच आहे कारण की यांना पंतप्रधान बनायचं आहे म्हणून यांच्या ह्या सगळ्या गोष्टीला ही आघाडी या महाराष्ट्रात होणार नाही हे निश्चित झालेलं आहे आता हे कसे निवडणूक लढणार आहेत याचा सगळा तुम्हाला फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये सगळं तुम्हाला तुमच्यासमोर चित्र येणार आहे म्हणून एक लक्षात घ्या संजय राऊतनी उबाठा गटाचं वाटोळ करण्याचं जी सुपारी घेतली होती ती परिपूर्ण त्यांनी पार पाडलेली आहे आता दारोदार भटकणं याशिवाय यांच्याकडे पर्याय राहिलेला नाही ज्या तेवीस जागांवर तयारी ठाम आहेत निवडणूक लढण्यावर त्याच ठिकाणी शिवसेनेचा अधिकृत पक्ष आम्ही आहोत चिन्ह आमच्याकडे आहे खासदार आमच्याकडे आहेत मग हे पंधरा खासदार आले ते कोणत्या मतदारसंघातले आहेत त्याच मतदारसंघातले आहेत ना मग त्या जागेवर फिरणार नाही मग त्या जागा काय सोडणार आहोत आम्ही म्हणून ज्या जागेवर जे खासदार निवडून आलेले प्रामुख्याने त्या जागेवर पुन्हाच शिंदेसाहेब जाऊन त्यांच्या तिथं मेळावं घेऊन एक ताकद देण्याचा प्रयत्न आहेत आणि निश्चितच ह्या जागा आमच्या असल्यामुळं त्याच्यावर इतरांनी इतरा त्यांनी काय केलं त्यांच्याकडे तेवीस होत्या आमच्याकडे आहेत त्यांच्याकडे छप्पन आमदार होते आमच्याकडे चाळीस आहेत याच्यातला फरक आहे म्हणून त्याची चिंता करू नका आता शिवसेना एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने ही निवडणूक लढणार आहे आता त्याच जागांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहा जानेवारीपासून दौरा करत आहेत नक्की ना ते सांगत सांगितलं मी की त्या जागेवर आम्हाला करावंच लागेल ना खासदार आहेत ते स्टँडिंग खासदार आहेत ना आमचे अहो ते आमच्या पक्षात आहेत आम्ही आमच्या बरोबर आहेत आम्ही शिवसेना म्हणून लढतोय म्हणून त्या जागेचा दौरा करणं हे आम्हाला क्रम प्राप्त आहे आता निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गट शिवसेना शिंदे गट असा संघर्ष तेवीस ठिकाणी पाहायला मिळतो का का तुम्हाला त्यात कमी जास्त मिळतील अशी धागदूक वाटते आमची चिंता करू नका आम्ही मजबूतीने निवडणूक लढू आता ज्यांना धाकदूक आहे त्यांनी निवडणूक कशा लढायच्यात संजय राऊतला सगळीकडे प्रचाराला कसं पाठवायचं कसं त्याला आणखीन बोलायचं आणखीन त्यांचे एक दोन प्रवक्ते आहेत मोठमोठ्याले ते अत्यंत चांगल्या सौम्य भाषेत सजवळ भाषेत शिव्या देतात त्यांना कसं पाठवायचं हा त्यांच्या पक्षाच्या अंतर्गतला प्रश्न आहे म्हणून आम्ही त्यांच्यावर भाष्य करणे हो योग्य नाही परंतु आमची निवडणूक आम्ही पूर्ण ताकदीनेशी लढू एवढं मात्र निश्चित पक्षाचा विषय निघाला म्हणून काल गिरीश महाजन म्हणाले उद्धव पक्ष नाही म्हणून त्यांना निमंत्रण याबाबत निर्णय अखेरला तिथल्याचं जे न्याय आहे त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे तिथल्या सरकारने निर्णय घ्यायचा आहे प्रत्येक व्हीआयपी माणसाला सुरक्षा किती पुरवली जाईल पूर्वता येत की नाही त्यावर हे सर्व अवलंबून असणार ना आहे पण त्यावर मी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना भाष्य करणं हो योग्य नाही देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका